तर नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहेत आता उरणमध्ये इंद्रायणी चिरनेरमध्ये एकविराईचा मंदिर आहे. तर नवस आहे, मोठ्या पोराचा नवस, बारक्या पोराचा एकदम एकदम बारक्या पोराचा नवस आहे. करम पण आहेत, बाकी वरती गेलेले आहेत, वरती सारता. करम भाई हे बघा सोय बघा, भरपूर सोय केलेली आहे. रिंग बिंग बाकी येतात ते बघा, त्याच्या हातात दिल्यात बॉक्स बिक्स. हा गाडी कशी तर लाईक.
गाडी नाही चालू शकत.
आता चला तर तुम्हाला दाखवतो ते बघा. तर बघा आमची माझा भेटली, त्यांची झाली हाऊस. तर पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच, फुल मजा येणार आहे. लय बारक्या पोराचा नवस आहे, लय अगोदर बोललेलं दोन तीन वर्षापूर्वी. तर चला पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता दम लागला, अजून भर भरपूर वरती चाराचा आहे. चला पुढे गेल्यावर दाखवतोच, फुल मजा येणार आहे, एन्जॉयमेंट. सगळे घरातलीच फॅमिली आहेत. दम लागला, चला. ही गाडी आणलेली वरती चरवण्यासाठी. नाही इकडे बघा नानी आहे, तिघे मामी आहेत. तिकडे बघा डोकरी झाल्यात नानी. मामा आला तिथना.
भाऊलावर या पटकन.
फोर व्हीलर मध्ये नेणार आम्हाला. अरे बापरे, खुश झाल्या सगळ्या, खुश एकदम. हे बघा चला, हे मामा पण आहे.
ब्लॉगर तू पाडला बघ.
फोर व्हीलरची सोय झाल्या, भरपूर खुश झाल्यात आमच्या लेडीज.
मी नाही एकदम मागं जाणार.
काय ना बसल बघ.
बस चला मामा, जा बाबा बस चल, हे घे जागा नसली येतो. चला कम्फर्टेबल एकदम, जावा तुम्ही, आम्ही येतो. मामा किती टाइम लागतो आपल्या चाराला?
चला आता पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं लागतील.
हम्म.
तर चला, हे बघा इथे यांची हाऊस झाली, यांची हाऊस झालेली आहे.
ए बसा बसा त्या.
तेव्हा खुश झालं.
ए बसा तो.
जा जा चला भाऊ, काय दमले तुम्ही? दमले?
तुम्हाला पुढं पाया पडा जायचं, थांब थांब, तुला पाया पडा जायचं ना लगेच जा. नाही नाही जा. पाया पडत जाईल मग तुम्ही जावा.
कम्फर्टेबल का भाई? कम्फर्टेबल
अरे रोशन चाल.
भावा, मामीची हाऊस झालेली आहे, ते सांगू शकत नाही. पुढे गेला अजून मजा नाही. जाऊ दे गाडी. चला आता आपण डानमार्गे आपटा. चला पटापट चला. अजून मामा आपला टायमिंग सांगत राहा. आता येईल ना पाच मिनिटात? नाही इकडे आहे डोंगर. किती मिनिटं?
पाच मिनिटं.
सगळ्यांच्या पासण्या फुसफुस झालेले आहे बघा, यांची हाऊस झालेली आहे. बघ भाई एकटाच किंग आहे, एकटाच किंग सरणारा.
काय नाही, तो पुढे जाऊन बसणार आहे.
झाला आलो भाऊ, ह्यो सरळ असं घाटाच आहे फक्त. चला तर आम्ही वरती आलेलो आहेत आणि पहिलाच मंदिर भेटलेलं आहे बघा. आता तिकडे आहे मंदिर.
चला तर आलेलो आहेत आम्ही वरती आणि आठ ते नऊ वर्षात ना तर कमबॅक केलेलं आहे, आलेलो आहेत. पूर्ण आऊत झालेले आहे. तर इथं काम चालू आहे बहुतेक, हे बघा पेंटिंग चालू आहे. चला बघा आमची मंडळी सगळी.
भाऊ नशीब चढलं गाडीत गेलं.
तर बघ कॉमरा घेऊन बाई बाई ओके का फोर मध्ये एसी मध्ये आला ना. हे बघ कॉमरा बिमरा घेऊन पुढं मस्त. चला इकडे काम चालू झालं, कांदा बिंदा कापाचा मजबूत जोरान चालू आहे काम. ए पोपट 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 ए पोपट, चला गुलबील प्रसाद करून घ्या पटापट. चला यार तनु शेठला विचारलं, तनु शेठ ए पोपट पोपट, हा बा कसा करायचा. यो बघा नवसाचा पोऱ्या भेटला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए नवसाचा पोऱ्या, यो आहे नवसाचा पोऱ्या. आता केस बीस सगळं उडवायचे आता, सगळा केस बीस. ए कालू ए इकडचा आमचा दिव्यांशूचा नवस आहे. चला मंदिरामध्ये नवस घेऊन जायचं आहे. बघा ही खुश झाले.
टाकू नको नको टाकू एवढं.
हा
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
का ए यार आहे का बाबू आमचा नवस आहे, टाकणार नाही तुझा नवस आहे, तुझा नवस टाकणार रे. चल केस कापायचे आता,
तुझी का माझ्या बदले तुझे काप.
ठीक आहे माझी कापतो. चल चल चल, व्हाईट कुर्ता व्हाईट पॅन्ट, खुश आहे भाई. देवीच्या मंदिरामध्ये याची चकोटी करायची आहे, इंद्रायणी देवी. जा तिथं जा, पाय पारायला जा. कधी पारला पाय? टिकला विकला लाव, जा जा पाय पार जा जा.
परलो ना पण.
परत पारायला लागतं. ही गॉगल घेऊन जा वाटलास, जा पाय पारा जा. पोपट ए पोपट.
सुधारणा होईल. प्रसाद पण वाटायचा आहे आणि आपला जास्तच परिणाम झाला.
मग काय भावनेवर जरा बाकीचा डोका करा जरा सदी बरं.
आता इथं शिन जायचं आहे पायपराला खाली. ए नवसाच्या, ए नवसाच्या असती नवसाच्या पुऱ्या काहीच नाही करी. चला
नाही, हिला काय
कोण नानी जास्त असल्यावर येणार नाही, घाबरल.
काय माणूस आहे, हिला काय तू थांबतोय
कुठं तिकडे इथं माहिती नाही तुम्हाला.
तिथं पाठी
चला
येशील का का थांबू?
रस्ता लय डेंजर आहे, रस्ता एकदम मजबूत डेंजर आहे.
आता बरं केलंय ते बाजूला पारी आहे.
मामा कुठे दे देव आहे?
देव देव म्हणजे मेन ताण आहे देवीचा.
हा मेन आहे का?
हा मेन ताण इथं देवीचा.
देवीचा मेन स्थान हा आहे आणि तिकडं मंदिर बांधलं तर
हा इथं मंदिर म्हणजे इथं जागा नाही म्हणून तिकडे मंदिर बांधला.
असं आहे का?
हम्म.
कुठं प्रकटले बा देवी.
मेन आहे का?
हम्म.
देवी बाबा देवीचं काम हो.
ए ये इथे डॉक्टर घे काय पर जा.
पाय बर
हा आता
हा नजारा आहे का
या पटकन, या पटकन.
बारकी वर आहेत ना तिथं?
बाबा ती मामी रिटर्न फिरली वाटत.
माहितीच नाही.
माझी सांडली नाही.
बाबा आणूची हिंमतच नाही म्हणा जा बघितले हो उतारणारच नाही.
कारण दादा कधी बरं तिला बरं तिथलंच
जागा
म्हणून बोललो जरा पाणी
बरा होती.
नाही म्हणून तिथं मंदिर बनवला.
टाका आणि हळदी कुंकू लावा. थांबा आणत्या, दोन मिनिटं वेळ जाईल. जरा पाणी टाका आणि हळदी कुंकू लावा.
बाबा कसला नजारा आहे रे, डेंजर.
पॅराशूट करून
दमली का?
ए वाट आहे
हा एकविरा आईचा
कधी ते परवा दिसतंय का?
हे बघा ह्यो आलेला आहे. याचा भाईचा साखरपुडा झालाय तर तेव्हापासून आम्हाला विसरलेला आहे ह्यो. साखरपुडा झाल्यापासून यो का मामा काय पुऱ्याची बाजू मारू नको,
कसं आपण देव ते आलो.
विसरला पण ह्यो आम्हाला फोन नाही काय नाही यार, लपत काय.
जा जा जा, प्रसाद द्या सगळ्यांना वर गेल्यावर. चला.
चला एकविरा आईचा.
इंद्रायणी देवीचा काय काय भेटू दे, काय भेटू दे बोल.
लवकरच रोशनला भेटू दे जोरान माग.
चला एकविरायचा उदो उदो.
नको जाऊ,
ते आत्या पण आलेले पाय पडून घे थेट.
आम्ही पाय ना पडलो. काय पल आईच काय बोलशील बापूजी?
पाणी द्या ना पाणी. फुल घामाघूम झालेलं आहे आता. आम्ही पहिले इकडं नाही यायचो भाऊ बिऊ सगळं पहिले, आता सात आठ वर्षापूर्वी बघ.
बसायला भारी आहे ना थंड एरिया असा टाइम कसला नजारा.
हा हा बाई, पावसाचे क्लाय
तिथं
आता इथं इथं तरी बसू.
खतरनाक.
तिथं जाऊन बसते डगरीवर
पहिले तिकड नाही यायचो चालत आम्ही.
तिथे काही करता येणार नाही आपल्याला, तर बसायला थेरपी आहे.
तिथं गाव आहे कलमुसरा, तिकडं पुढं बघा कंटिन्यू काय येते.
कसला वाटत फोटो काढतोय.
काढ फोटो काढ.
चला इथं पावाला यायचं आहे आपल्याला.
कुठं आता तू पावाल नाही आणू शकतो आम्हाला, कारण की लग्न झालं तुझा, तू आम्हाला विसरला.
अजून नाही झाला बाबा लग्न,
<laughs> साखर झाला ना.
चला पुढं असतो ना.
साखरपुडा झालाय.
आणशील ना पार्टी विल्टी?
आणि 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 पावाला आणि
हजारची सोय कर आमची, करशील ना हल्दीला?
लग्न होते नंतर,
लग्न उद्या बोलतो नंतर. काय बोलतोय या विषय? अगोदर दिला पाहिजे का नंतर?
लग्न तर होते पहिला.
लग्न तर होणार. चला लग्न ही भाषा आमच्या भावांची.
चला तुम्ही पुढं, मी येतो. चला
चला तू काय काय करतोय? फोटोशूट करतोय. चला
चला चला चला चला चला.
करण इथं फोटो का रे एक माझा. करण भाई सुट्टी भेटला त्याला सुख घ्यायला आला इथं तो बघा.
नाही नाही थेरपी बोलला.
थेरपी बोलला का? कुठे गेला? थेरपी घ्यायला आले भाई, एकटाच बसलाय भाई, सुख घेत, सुट्टी भेटले संडेची. तर बघा फोटोशूट चालू आहे. चला आम्ही चाललो. चल भाऊ ये मग लवकर ये भाई.
ए बाबा काय करू नको.
काय करणार आहे इथं? त्याला रेंजच ना, रेंज आहे का इथं? करण
रेंज असेल
आता नाही इथं. हे बघा अय केस इकडं कापायचे आहेत या साईडला.
काट गेला वरती. ये डगरी बसायला लागेल.
पुढे पुढं चल केस कापाला. हा
वीस रुपयाली पॅन्ट, वीस रुपयाली पॅन्ट काय कुठं दाखव, कुठं
काय काला पॅन पाटली बाईची.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
फाटली?
अरे नवसाचा बाई तू.
किती फाटली?
तू तर एवढी चिंगूशी करते, आम्हाला इथं दाखवतो. स्वतः चिंगूशी करतो आम्हाला बोलतो.
वीस
अरे तू दहा हजारचे कपडे नाही घेऊ शकत, एक
ए दहा हजारचा घेईल तो लग्नाला.
बाबा एक हजारचा घेऊन पण बोलतो ना पन्नास हजारचा कपडे आहेत.
बापाचा तप्पी द्यावाला सांग, तप्पी द्यायला सांग माझ्या.
हा
वीस रुपयाचा शर्ट आणि
आमचा नवसाचा जरा बिघडलेला आहे जरा.
नऊ पॅन्ट फाटली वीस रुपये झाली तर काय बिघडेल नाही.
बिगारलेला काय बिगारलेला चिंगूशी स्वतः करत तुझी हरकत नाही मी
पॅन्ट मग असली काय घातले?
मग घेतले ना तसं घालीन ना.
चला, आमचा दर्शन झालेलं आहे. आता टंगडी खायचा टायमिंग. मामी काय बोलचा? हे बघा, फुल काम चालू आहे, जोरान चालू आहे. इकडे टांबाटी, इकडे लसूण टाचतात, इकडे कांदा सोलतात, इकडे कांदा कापतात, इकडे मोबाईल मध्ये इकडे भाऊ उभा आहेत. इकडे बघा आमचा कुक चष्मा बिस्मा घालून. इकडे आत्या आहे, आत्या बसली एकदम शांत.
तुला गरम झालाय पक्का.
कुक बघा इकडे, इकडे नवरा बायको रांधतान. हे बघा, हे बघा. अरे. म- मग काय पहिल्याच सांगा काय आता पहिले काय बोलत? हा, हे इकडे बघा मटन, इकडे चिकन, इकडे भात घालतय कुक.
अरे कोंबडा कुठे आहे तो?
<laughs> पहिला कॉम हे बघ, कोंबड्याचं चालू आहे तिकडे काम.
गोबराला हान.
इकडे दोघी तिघी बसलेले आहेत, तिघा जण मजा घेतात फुल.
ए तनू इकडे ये.
हा मामाला ऑर्डर द्यायला लागेल का? एकदम टांबट एकदम बारका कापलेला आहे. ऑर्डर घ्याल का?
काल का आता?
सगळ्यांना पॅक भरतात थंड्याचे, सगळं खुश झालंय. तुम्हाला भेटेल का? भेटेल मामी, भेटेल भेटेल, काय करू नका. चला थंडा पार्सल करा पटापट. चला भर पॅक पटापट, यावर टाइम पॅक हे करा, घे भर पटापट.
अरे या काय पॅक नाही.
आलचे आलची एक नंबर ही कामाच्या बद्दल. हे काय खूप काम चालू आहे, मसाला विसाला एकदम ओके भरतोय खूप.
बटर चिकन केलं भाई, बटर चिकन झालं असंच केलं ते.
हा हॅलो हॉटेल मस्त कसला होईल तो
लय भारी होईल. अजून रस्सा आहे म्हणून तो हे आहे.
टाकून घ्या कुक पटापट. काय पाहिजे? यो गावठी चिकन साठी एकदम गॅस खोबरा काढचल.
खोबरा आणला ना?
कपडे बघ आता, कपडे.
हे काय अरे कुर्ता ठेवायचा ना.
नको.
हे घे अण्णा,
लवकर आले असती तर
गावठी चिकन, गावठी कोंबडा.
अरे चिकन का
काय पाहिजे मग तुला? तो गावठी आहे तो नाही, तो कसा then?
तो दिला का बरं?
करण ओके का? हा लोका इथे
देवाच्या कामाला आलेत ना या म्हणून तो चालला ना मी. मीठ बीठ टाकून गेलं गेलं.
हा, सगळं झालं, मीठ वगैरे अगोदर टाकलं.
गावठी कोंबडा रेडी. कली
जितू तर ताट घे ना फिर.
मेनू आलेला आता कलिंगड, त्यांना वाटप.
तुझ्यापासूनच स्टार्ट. ये घ्या, ये घ्या, ये घ्या, पटापट पटापट.
कुक कुक कुकला द्या कलिंगड, जरा थंड करा, गरम नाही थंड.
देवा ठिकाणी आले मी ते नाही सांगतो. मला वाटलं भाऊ नाही थंड पाहिजे म्हणून. तो नाही त्याचा विषय नाही. मला देवा ठिकाणी
कलिंगडाची काप का अजून काय खेळ चाललाय ते बघा. कलेजी विलेजी काय चिकन विकन घुसतय. भाऊ जेवण आला का? हा हा कार कार सगळी बसलेली जेवाला. हे बघा
माग का तू?
माग कसा आलाय भाऊ जेवण? जेवण कसं आलाय? ए कधी आला?
काल
मस्त असते, मस्त जेवायला बसलेली आहेत सगळी पद्धतशीर. सगळं झालेलं आहे, चिकन मटन. मामा कसं आहे?
खाली पडेल बघ, खाली पडेल परत.
मामा ओके का जेवायला?
मला खाऊ इथं खाणं बोललो. हा ते आपलं रास आहे भात असं आईच बोलली.
तुला पण दे.
चला
त्याला पत्रावली दे.
आमचं जेवण एकदम उत्तम झालेलं आहे. तर लास्टला लेडीज बसले जेवायला, काय त्यांना उरला नाही तर काय करणार आहे बघा. भाताची जेवताना सुका सुका ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही आहे.
सुका सुका ग्रेव्ही आहे आणि मटण कांदा ठेवलाय भरपूर.
हा अजून काय ना कांदा राहिल्या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
आणि या आराचा पिसा खाल्ला त्याचा काहीच नाही का? हा? हे तुकडं तुकडं इकडे इकडे तुकडं तुकडं मारले. जेवायला कसं आलाय? मस्त आलाय का?
मस्त भारी एकदम भारी झालेला आहे.
नाराज दिसता यांना पीस भेटले नाही म्हणून भरपूर नाराज झालेले आहेत.
मोठं मोठं नाही म्हणून त्याच्यामुळे आम्हाला काही चव समजली नाही.
अरे बाबा असं हे बघा मेहनती पोरगा फुल मेहनत करत.
ग्रेव्ही चव असतंय.
इकडे दोन आत्या बसलेल्या आहेत आमच्या.
तू जात नाही
बर्फ आहे त्या.
काय बरं बाय.
आत्या ओके का? ओके का? हा आता पहिले पाणी पिऊ दे.
ओके बाबा.
ओके ना? हा. चला आता तिकडं मस्त हवा खातात मंडळी, तिकडं हवा खातात दाखवतो तुम्हाला. हे बघा याचा नवस आहे आणि काय खेळ चाललाय बघा याचं. सारखं बसल्यान सगळं. हे वाघ शांत झालाय, काय भेटला नाही एनर्जी वाघाला.
ये भगवान क्या जुल्म है.
का आवरी
मी आवडी नाही आणि तू मामाला.
रेल ज्यूस सगळ्यांना वाटतो, मी एकटा पित नाही. ये.
कापून करून आणले.
हा मग तुमचेच ना.
तिथून आणल्या.
ग्लास घे. या अहो, याचाच टोप राहिला होता ना. ए रोशनीला दे हे ग्लास भेटला
इकडं घे. ग्लास आहे ना, कुठला आखरी दिला या- त्या ते ग्लास द्या तिथं.
मग घेणे काय आहे?
ए, माझ्या पोरीला रोशन दिला ना वाटतं.
हा
दिला तुझ्या पोरीला बघ.
यो काय पोरीला नाही दिला हो, तुमच्या पोरीला दिला. यो काय पित एवढी तरी पण पोरीला दिला नाही, पोरीला दिला नाही.
काय बोलतो दादा बघ. दादा नाचूच नाही हो तुमच्या लग्नात. सांग असं बोलतो ना.
अरे
घे नको झालं माझ्या पोरीला दिला म्हणा.
सॉरी. <laughs> सध्या भाऊ नुसता धराधर मारत. बस झाला. हा घेतो यो थांब. मग नाही भेटणार हे असं येडे चाली करत असलं ना भेटणार. हात का हात लांब कर असा हात. चला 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 संपला. अजून कोण नाही? ऐ तुला बस झाला बस. राहिलेला आता मी घेतो. काय नाही एकच कुठे आहे, काहीच नाही बघ. <laughs> बघ बघ त्याची मस्ती बघ.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
ए भैयाने बघा कसं नाचतो इकडे बघा. ए, डोक्यावर घे आता घे. हा हा, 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 हे बघा याला आणलेला सुधरावाला पण यांनी भलताच काम करून ठेवला. पोपट काला काला या या
जाई पण चुकी केली. ए मोबाईल दे रे लागे मोबाईल दे.
हा हे बघ कशी लढता आमची पोपट. ए.
ए पोपटा पोपट होते तिला.
<laughs>
ए मामी मारलं तुला.
घे घेल तो, त्याचा नवस आहे, त्याला त्याला द्यायचा आता सगळा. चल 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 पांड्या, ए पांड्या चला रे. तो बघ थर्माकोल घेतलेला बाबा, कसला वजा घेतला बाहुबली, काय बाहुबली.
आणि हे काय बुचडी बार नाही.
काय घेल अरे अण्णा कधी, अण्णा बॉडी बिल्डर आहे. चला ए चला, पाय परा पाय परा गावदेवी माते की इंद्रायणी देवीचा. चला
असं टाकू नको, माझं लग्न व्हायचंय.
आईच्या गावात यार थर्माकोल आहे, एवढा काय घाबरतोय? चल ए यार आहे का कसला कन्व्हिन्स कर. चल हे बघ हे बघ मग आणता. हे बघ काय खेळ चालले. काय बोला, पहिल्याची आठवण आली एकरीला असंच जायचं सगळं.
ए बोल रे आणि चल.
हे बघा सामान घेऊन बरणा घेऊन
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला.
काहीतरी सुधारणा आली याच्यात, काहीतरी सुधारणा आली.
सरकारवाले अजून आलंच नाही.
इकडे इकडे जोरात बोलायचा काही नाही.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलेल्या.
हा
आल्या ग बाया आल्या, अंगणी केलेल्या. बाया ग का ग तुम्ही रुसल्या, बाया ग का ग तुम्ही रुसल्या.
कॅमेरा वरती मार, वरती मार.
हा
काय पाहिजे अजून मान तुम्हाला?
कपर पाहिजे, कपर लग्नाला.
कपड्याचे नादन माझे पाया झालेले गार, पाया झालेले गार, पाहिजे कपडे घालायला. आल्या, माझ्या अंगणी केलेल्या, आल्या ग बाया आल्या, अंगणी केलेल्या. बाया ग का ग तुम्ही रुसल्या, बाया ग का ग तुम्ही रुसल्या. अजून काय पाहिजे बाया?
काय
कपडे नको आम्हाला, सोन्याचा हार पाहिजे.
हा
नादन माझे बाया झालेले गार, बाया झालेले गार पाहिजे. काय वाटतं तुम्हाला पोरेकरमध्ये सुधारणा झाली?
लय सुधारणा झालेली आहे, लय सुधारणा झाली मान.
बाहेर आराम पण करून दिला.
चला तर आम्ही आता उतरलेलो आहेत गोला खायला. स्पॉन्सर बाय कोण आहे काय माहिती नाही, ते गेल्यावर समजा. बघा सगळी लाईनीत तयारच आहेत खायला. ऑर्डर दे पटापट.
ये.
गोला खायला उतर. ए गोला खाशील, गोला खाशील हा का नाही? हे बघा फुल जोरात काम चालू इकडे गोल्या खाण्याचा. ऑर्डर आहे परत मला दरोडा घालायला गेला ना गोल्यावर. भेटल भेटल चांगला ना भेटल, टेन्शन घेऊ नका.
कट्टा रेडी.
हे पण टाका मिक्स.
हे बघा, हे गोला अजून खातोय बाई चुकून चुकून. आई काय फालतूगिरी आहे रे. चला, पैसे द्यायचा चाललेला आहे कार्यक्रम सगळ्यांना चालू. आपण डिस्काउंट मागतोय. चला, मावशीने डिस्काउंट दिलेला आहे. चला आता आम्ही चाललो, हायवे रोडलाच आहे, कर्नाला किल्ल्याच्या समोर. या नक्कीच या, खायचं असेल तर. चला चला तर मंडळी, आम्ही सगळं सगळं घरी. दादा नुसतं लपत लपत काय दादा तू?
अरे तुम्हाला आम्हाला फाशी आहे दोघांना
चला
नाही, मी आणि
मोठ्याकडे जाऊन बसलो.
चला मंडळी, कशी ट्रि कशी ट्रिप वाटली तुम्हाला? हा
जरा आता थकल्यात त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही जास्त.
यो बघा, यो बघा, या नाही याच्या नावचं नाव नावचाच होता इकडे बघ.
घरी पोहोचलो तेव्हा सांगू व्यवस्थित आहेत का. मस्त व्यवस्थित झाला, सगळ्यांनी सहकार्य केला त्याच्याबद्दल thank you.
हा आणि
हॉटेलमध्ये बसणार आहे ना आता.
मामी तुमचा काय शब्द आहे? जरा टोन जरा पडलेला आहे. आनंद आला का नाही? मजा आली का नाही? <laughs> मामी बॅगी बिगी घेऊ चला मग एकदाशी.
आता आम्ही खर्च करण्यापेक्षा रात्री फुकट हल्दीला जाणार.
<laughs> चला तर मंडळी सगळी घरी आता. अशाच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्रायबर करा.
आणि लाईक नका, सबस्क्राईब काहीच नाही करू, असंच माणूस आहे ह्यो.
ठीक आहे, मग जशी जी इच्छा. पण याचा सगळा खेळ दाखवणार आहे, नवसाचा होता ना, ह्यो दाखवणार तुम्हाला. तर बेल आयकम घंटा जरूर दाखवा.
घंटा कोणचा?
बेल आयकम घंटा, बेल आयकम घंटा म्हणजे बेल आयकम घंटा जरूर दाबा.
घंटा घंटा.
Bye bye.